yawal तहसील कार्यालयात गुरुवार दिनांक सव्वीस september रोजी सायंकाळी साडेचार वाजता भाजपा दिव्यांग संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन दिले आणि आमच्या समस्या सोडवण्यात याव्या, तसेच शासन निर्णयाची अंमलबजावणी होत दिव्यांगांच्या मागण्या मान्य करण्यात याव्या अशी मागणी करण्यात आली आहे. yawal येथील तहसील कार्यालयात दिव्यांग संघटनेकडून तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांना भाजपा दिव्यांग आघाडीचे yawal शहर अध्यक्ष दत्तात्रय कोळी, महेश बारी यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयानुसार बारा मागण्या या दिव्यांगांच्या मान्य करण्यात आल्या आहे व या संदर्भात yawal तालुक्यातील दिव्यांगांच्या या समस्या सोडवण्यात याव्या अशी मागणीचे निवेदन देखील देण्यात आले होते. दरम्यान अद्याप पावेतो या मागण्या मान्य झाल्या नाही आणि समस्या सुटल्या नाही, म्हणून आता तरी yawal तालुक्यातील दिव्यांगांना सव्वीस चौरस फुटामध्ये घरकुल बांधून मिळावे, दिव्यांगांना पाच टक्के निधी समान लागू करून वितरण करण्यात यावा, दिव्यांगांना शहरी आणि ग्रामीण भागात पन्नास टक्के करामध्ये सवलत मिळावी, दिव्यांगांना अंत्योदय योजनेचे पस्तीस किलो धान्य मिळावे अशा मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. सदर निवेदन देतेप्रसंगी किशोर राजपूत, राजू कोळी, भगवान बारी, उमेश सोनवणे, ममता पाटीलसह आदींची उपस्थिती होती. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.